नमस्कार, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. तर आत्ता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. हे बघा, आपल्या ओवी मॅडम निवांत झोपल्यात. सकाळी लवकर उठली होती, साडेपाच वाजताच उठली. तिचे पप्पा निघाले, गाडीचा आवाज ऐकला की मॅडम उठून बसल्या. मग काय आता लवकर झोपली मग आज. आणि माही अजून आलेली नाही शाळेतून, तिलाच आणायला जायचं आता. पण आता मध्येच आले पाणी, पण हसरी पण आली शाळेतून, आज शनिवार असल्यामुळं काही लवकर आली. मग तिला लावले आज पाणी भरायचं कॉन्ट्रॅक्ट हसरीकडे, है ना हसरी? <laughs> पण बघा डबल वाढीव काम करून ठेवते बघा. सगळं पाणी बघितलं का, सगळ्या घरात पाणी आणले तिने पाईपाने. आणि त्या बादल्या भर म्हणलं तर सगळं पाणी इकडंच. तिच्या मम्मीने सांगितले तिकडं नेऊन तिला काम शिकवायला, है ना हसरी? काय काय काम शिकवायला सांगितले? स्वयंपाक करायला, धुणं धुवायला, भांडी घासायला, पाणी भरायला, अजून काय, घर आवरायला, सगळं तिची मम्मी म्हणली शिकव. पण आपण काम शिकवायचं म्हणलं की ती हसरी इथून कलटी मारते लगेच, है ना हसरी? आपण एक काम सांगितलं की ती लगेच म्हणते मला इथं करमत नाही, मी जाते आता. त्यामुळं आम्ही तिला काम सांगत नाही. पण आता काय झालं, मला जायचं माहीला आणायला, मग पाणी तेवढ्यात आले. मग तिला म्हणलं काय बॅलरमध्ये पाईप टाकायचं आहे, फक्त खालची भांडी भरून नंतर बॅलरमध्ये पाईप टाक म्हणलं, है ना हसरी? इकडं बघ, कधी जायचं तुला? करमत नाही इथं? नाही जायचं, इथंच राहायचं ना आता? तिला डायरेक्ट उन्हाळ्याच्या सुट्टीला पाठवायची आहे ना कसं, तिला इथंच ठेवून घ्यायची आता कायमची. आता मी जाते, माहीला घेऊन येते. त्याचं काय आहे, माही आजारी होती ना मागच्या वेळेस, कान दुखत होता, मग त्यामुळे हसरीला इकडं आणली होती. कारण ती असली म्हणजे तिच्या नादान कशी खाती पिती व्यवस्थित खेळती, म्हणजे आजार पण बाजूला ठेवती जरा आणि खेळती, म्हणून तिला आणली होती. पण मग ती आली, ती माही आता तिला काही जाऊन देत नाही. त्या दिवशी गेली होती ती परवा, पण ती परत लागली रडायला. मला म्हणली तूच पाठवली, मला मलाच लागली खवळायला. त्यामुळे मग तिला परत जाऊन घेऊन आलो आम्ही गुरुवारी, है ना घासरी? ते माईला तिची सवय लागली, त्यामुळे तिला करमत नाही. प्रतीक शेठ या
दिसतंय का
ये की इकडं मग दिसशील. बोला काय म्हणताय?
काय नाही म्हणत.
<laughs>
नको काय नाही तुम्ही तुम्ही व्हायरल.
काय नुसतं हाय अँड बाय. तर त्यामुळं हसरीला इथं ठेवून घेतली आम्ही. आता बघू राहीन तर राहीन. आता आता परत माझी आजारी होती आठवडाभर, तापली होती. पण काय होतं, औषध दिलं तेवढ्यापुरता ताप राहतो. पण ही असली शाळेतून आली की बरोबर उठून खेळते आजारी असली तरी, तेवढ्यासाठी तिला इथं ठेवून घेतली. तशी पण सकाळी जाते शाळेत, संध्याकाळी सात पाच साडेपाच वाजता येते. तर चला मग बाय बाय. मी आता जाऊन घेऊन येते माहीला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.